मी व्यसनमुक्तीचा पहिला रिझल्ट मी माझ्या मिस्टरांनाच दिलेला आहे. त्यांना गुटखा खात होते ते, गुटख्यामुळं त्यांच्या घशाला आतमध्ये एवढी जखमा झालेल्या होत्या का त्यांना महिनाभर जेवण जात नव्हतं. डॉक्टरांनी कॅन्सरची शक्यता सांगितली, पण नशीब चांगलं की रिपोर्ट नॉर्मल आले, एक्सरे नॉर्मल आले. मग मी भारती मॅडमच्या थ्रू त्यांच्या स्टेटस बघितले व्यसनमुक्तीचे, मग तिथून माहिती घेतली आणि त्यांना त्यांच्या मनाने त्यांनी घेतलं. त्यांना पंधरा दिवसात त्यांनी गुटखा बघितला पण नाही आणि आतापर्यंत त्यांचा गुटखा, तंबाखू, दारू सगळं बंद झालंय आणि जेवण वगैरे सगळं व्यवस्थित करतात, तब्येत चांगली झाली. एवढं भारी व्यसनमुक्तीचं आहे.
तुमचा स्पेशल गुटख्यावरचा पेक्षा दारूचा रिझल्ट सांगा ना. ऐकू द्या सगळ्यांना.
दारूचा दारूचा अजून एक आहे, आमच्या शेजारचे जे माझ्या मिस्टरांना गुटख्याचा आराम पडला, मग ती बाई आली, मला ती काय ग तुला तुझा मिस्टर गुटखा खात होते, दारू पिते, म्हणले हा सगळं बंद झालं, आता बघत पण नाही आणि त्यांना शेजारी माणूस बसलेला पण चालत नाही, त्याचा वास त्यांना सहन नाही होते, एवढा त्यांच्यावर औषधाचा इफेक्ट झालाय. मग ती मॅडम बोलली ती मला पण दे ना, माझ्या मिस्टरांना वाटेल का बरं, पण मग मी चोरून देणार आहे. तर म्हणले हा ठीक आहे, कसं पण दे, पण त्यांना तीन टाइम गेला पाहिजे. तर तिने ते औषध त्यांना दिलं आणि तिला महिन्यात तिचा एवढा फरक झाला. आणि तिचे मिस्टर जे माणसामध्ये बसत नव्हते कोणामध्ये, म्हणजे त्याला कोणी बघत पण नव्हतं, आज तो एवढा फिट अँड फाईन आहे, उठणं बसणं त्याचं चार माणसं, आणि तो स्वतः मला येऊन बोलतो की खरंच माझी लाईफ बदलली.
त्यांची दारू.
हो.